सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या स्वागत करतो त्याचबरोबर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय साडेतीन वर्षानंतर आपल्याशी संवाद साधण्याच्या आज मला अवसर मिळालेला आहे मुख्यतः ही प्रेस कॉन्फरन्स मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संबंधात आपण आयोजित केलेली याआधी पक्षाच्या माध्यमातून मुंबईमध्ये मा चौऱ्याण्णव जागावर आम्ही उमेदवार जाहीर केलेले त्या उमेदवारांनी आपला अर्ज भरला आणि या जागेवर जे अर्ज भरण्यात आला होता ते नामांकन किरकोळ कारणाने रद्द करण्यात आलेलं आहे आजच्या घडीला आमचे चौऱ्याण्णवे उमेदवार असताना दोन ठिकाणी आम्ही पुरस्कृत उमेदवारी दिलेली आहे एक धारावीमध्ये आणि एक रमाबाई आंबेडकर नगरच्या शेजारी कामराजनगरला त्याची नावं पण आपल्याला देऊ या उमेदवारी संपूर्ण मुंबईमध्ये जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने लढू शकते त्या पद्धतीने आम्ही हे उमेदवारी जाहीर केलेली आहे उमेदवारी जेव्हा जाहीर करण्यात आली त्याच्यातले आपल्याला मी बायफर्केशन देणार आमच्या एकंदरीत उमेदवारांमध्ये महिलांची संख्या जास्त आहे आणि उमेदवारी दिलेल्या त्याच्या डॉक्टर्स इंजिनियर, वकील प्रोफेशनल्स भाजी विक्रेते महिला साफ करणारे कार्यकर्ते आणि प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याची भूमिका पक्षाने स्वीकारली विशेषकर मराठी भाषिक किंवा या राज्यातले भूमिपुत्र सर्व जास्त असताना आम्ही या महाराष्ट्रामध्ये या मुंबईला जे लोक आपली कर्मभूमी समजत आहेत त्यांना पण संधी दिलेली सर्व धर्मीय लोकांना समावून आमचे उमेदवार निश्चित करण्यात आलेले याच्यात अल्पसंख्यक समाजातला मुस्लिम घटक असेल ख्रिस्ती असेल सगळ्यांना आपण या लिस्ट तुम्ही पाहिला तर तुम्हाला हे सगळे चित्र दिसतील बरेचसे लोक उत्तर भारतीयांना आपली स्वतःची मतं समजत आहे आणि एक भावना निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी या मुंबईमध्ये सर्व जास्त उमेदवारी उत्तर भारतीय लोकांनी दिलेली त्याच्यात पण असं नाही की एका विशेष वर्गाला दिली विविध जातीची लोकं जी उत्तर भारतातली आहे त्यांना सगळ्यांना उमेदवारी आपण दिलेली आहे दक्षिण भारत याच्यात आहे तेलगू भाषिक लोक याच्यात आहे असं एकंदरीत हे आपली यादी आम्ही जाहीर केलेली आहे आम्हाला खात्री आहे की या मुंबईमध्ये दोन हजार दोन साल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकंदरीत असताना निवडणूक लढत आहे आणि या पक्षाच्या बाबतीत असा एक आभास निर्माण करण्यात आलेला आहे की कधी हे चौदाच्या वर जात नाही पण आम्हाला वाटते की यावेळी एक वेगळं चित्र या मुंबईमध्ये राहणार आहे आणि आमची जास्त जागा निवडून येतील उमेदवारी देताना आम्ही जिथे कुठले उमेदवार टाकायचे हे चर्चा करून जे आमच्या निवडणूक व्यवस्थापन समिती करण्यात आली होती ज्या ज्या मी अध्यक्ष होतो आमचे दोन्ही कार्याअध्यक्ष सिद्धार्थ कांबळेजी शिवाजीराव सना जीशांत सिद्दीकी संजय तटकरे आणि सहा जिल्हा अध्यक्ष हे सर्वांनी चर्चा करून खालचे कार्यकर्त्यांना चर्चा करून आम्ही ही सगळी उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चित रूपाने आम्हाला खात्री आहे की यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मुंबईमध्ये निश्चित रूपाने दिसेल लोकांना आणि विशेषकर मी दादाचा आभार मानतो आहे की काही लोक का माझ्या नावाने भूमाभूम करत होते की हे असतील तर आम्हाला तुम्ही नको दादानी ठामपणे निर्णय घेतले आहे की नवाब मलिक च्या पाठीशी आम्ही उभे आहोत आम्हाला तुमच्या युतीची गरज नाही आणि स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला त्याबद्दल मी अजित पवार साहेबांचा आभार मानतो पण एकंदरीत ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ज्या प्रकारे या मुंबईमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी ज्या पद्धतीने वागताय नियम कायदे बाजूला ठेवून त्यांना पाहिजे उमेदवारी रद्द करायची जे अपात्र उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारी साडे दहा वाजता रात्री घोषित करायची हे पात्र झाले मला वाटते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे की हे निर्णय देत असताना जे नियमावली जे कायदे या राज्यामध्ये करण्यात आलेले त्याच्या काटेकोरपणे अंमलबजावणी करणं ही त्यांची जबाबदारी आज मी सांगतो की एक उमेदवार हायकोर्टात गेलेला आहे एका उमेदवाराच्या फॉर्मबद्दल साडे दहा वाजता निवडणूक निर्णय अधिकारी निर्णय घेत आहे आणि तो उमेदवार बेकायदेशीर बांधकाम त्यांनी केलेलं आहे त्याचे पुरावे सादर केल्यानंतरही त्याच्या अर्ज बाद करत नाही म्हणजे हे कुठेतरी कायद्याच्या उल्लंघन करण्यात आलेलं आहे आता लोक कोर्टात गेलेले आहेत आमच्या एकशे एक्कावन्न नंबर वार्ड जिथे गौतम साबळेच्या दिवंगत वंदना गौतम सावळे ही निवडणूक लढत आहे तिथे जे राखीव जागेमध्ये उमेदवार भाजपच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे अर्ज दाखल करता असताना त्यांच्याकडे जातीच्या दाखला नसताना त्याचे अर्ज दाखल करून घेण्यात आला छाननी करत असताना आमच्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे की यांच्या जातीचा दाखला नाही आहे जातीचा दाखला जो दाखल करण्यात आला आहे त्याच्या वडिलाच आहे तो महाराष्ट्राचा नाही राजस्थानच्या दाखला आहे आणि तुम्ही अर्ज दाखल करून घेतला हे पण बेकायदेशीर आहे शेवटी ते साडेआठ वाजता निवडणूक निर्णय अधिकारी सांगत आहे की त्यांनी ॲफिड देवी दे दिलेला आहे की आमच्या दाखला आहे त्यामुळे आम्ही हे अर्ज स्वीकारतो रद्द करत नाही आता तुम्हाला पाहिजे तुम्ही कोर्टात जा तिसरे उमेदवार आम्ही सांगतो आपल्याला मनीषा राहाटेजी जिथे आमच्या उमेदवार लढत आहे एकशे अकरामध्ये एक एकशे एकोणीसमध्ये तिथे जो उमेदवार आहे शिंदे सेनेचा तो महानगरपालिकेचा वेंडर आहे नियममध्ये एखादा वेंडर हे निवडणूक लढू शकत नाही ऑब्जेक्शन लेखी देण्यात आलं पुरावे सादर करण्यात आले मुंबई बँकेचा आता चार दिवसापूर्वी त्याला पेमेंट त्या खात्यामध्ये आलेलं आहे त्याच्याही उमेदवारी रद्द झाली पाहिजे पण तसा निर्णय झालेला नाही मी अधिकाऱ्यांना बोलू इच्छितो आहे की ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जे कायदे निर्माण करण्यात आलेले आहे जे नियमावली घालण्यात आलेली आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे या तीन वाट्याच्या बाबतीत कोर्टात आम्ही जाऊ पण याला वेळ लागणार आहे पण आत्ता एखादा राजस्थानमधला मागासवर्गीय मुंबईमध्ये अर्ज भरून उमेदवारी घेऊन जर निवडणूक लढत असतील तर या मुंबईतले जे महाराष्ट्रातले मागासवर्गीय त्यांच्यावर अन्याय होत आहे उद्या देशभरातले मागासवर्गीय येऊन मुंबईमध्ये सगळं ते जागा भरून टाकतील असेच ओबीसीच्या जागेच्या बाबतीत असा अन्याय होणार मग ते निवडणूक अधिकाऱ्याला कळलं पाहिजे की आज तुम्ही निर्णय देताय कोर्टात विषय गेल्यानंतर तुमच्या नोकऱ्या पण जाणार आहे उद्या हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मी त्यांना स्पष्टपणे सांगतो आहे आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देणार आहे जे इथे महाराष्ट्रामध्ये जबाबदार आहे की या प्रकारे हे सगळं घडत आहे प्रचार करत असताना जे मॉडल कोड ऑफ कंडक्ट आहे आचारसंहिता आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे शेवटपर्यंत कुठलेही आचारसंहितेचा भंग होऊ नये हे पण आमची मागणी राहणार आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की आयोग याच्याकडे आज जे आम्ही पत्र देणार त्याच्याकडे ते गंभीरतेने त्या पत्राला घेतील आणि निश्चित रूपाने या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षा आहे की मुंबईमध्ये आमच्याशिवाय महापौर होऊ शकत नाही ही सत्य परिस्थिती आहे आणि निश्चित रूपाने सोळा तारखेला ही चित्र आपल्याला दिसेल ज्यास मी काय आता आज जास्त बोलणार नाही पण आपल्या मनात काही प्रश्न असतील तर निश्चित रूपाने त्याच्या उत्तर द्यायला माझी तयारी आहे